त्यांनी दिलगिरी व्यक्त केले ते म मला केली माझ्यासाठी, परंतु ज्या गोष्टी घडल्या पप्पू कागदे ह्याच्यामध्ये नाही आहे. समाज ज्या पद्धतीने त्यांनी तिकीट दिलं त्या मुस्लिम समाजाला दिलेलं आहे प्रतिनिधित्व. अजित पवार असेल, भैयासाहेब पंडित असतील, आमदार विजय पंडित असतील, ह्यांची जातीयता ह्याच्यामध्ये दिसून आली. तुम्ही एसीला टाळून एका मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आलं. ते म्हणजे ते मंडळ असतं, मंडळ अधिकारी म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी शंभर पाचशे रुपये काय घेतलेले, त्याच्यामध्ये सहा ते सात महिने ए सी बी सी म्हणजे लाचपूत खात्याच्या वतीनं त्यांच्यावर ट्रॅप करण्यात आला आणि त्याच्यामध्ये त्यांना पकडण्यात आलं. ते सहा ते सात महिने ते निलंबित होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. असे दोन गुन्हे दाखल आहे भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये, म्हणजे भ्रष्ट उमेदवार दिलेला आहे त्यांनी. यामध्ये आम्ही तुम्हाला मोठं केलं, तुम्ही आम्हाला मोठं नाही केलं, आणि तुम्हाला मोठं केल्यावर तुम्ही आमच्या मुडक्यावर पाय देता. कोणी विकासावर बोललं का सगळे जातीवर बोलताय, कुणीही विकासावर बोलत नाही, मी विकास असा करेल तसा करेल, हे सगळे जातीवर बोलतात, जातीय गणित मांडतात. आणि मला वाटत नाही कोणी पण आलं तर काय होणार म्हणून याच्यामध्ये, कारण ते व्हिजन कुणाचं नाही आहे, कुणाचंही व्हिजन नाही आहे. फक्त मी निवडून कसं येईल आणि त्याच्यामध्ये कसे टक्केवारी खाईल ही स्पर्धा त्याच्यामध्ये चालू आहे.
बीड नगरपालिकेची जागा ज्यावेळेस एस सीला सुटली त्यावेळेस एक चेहरा समोर आला होता, त्यामध्ये पप्पू कागदे हे नाव चर्चेत होतं. विशेषतः मला वाटतं ते त्यांनी कधी अपेक्षाही केली नसेल. ही जी कार्यकर्त्यांची निवडणूक असते ते कार्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत कधी पडत नाही. एक स्वाभिमानी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांचं काम भलं आणि त्यांच्याकडे येणाऱ्या ज्या अडीअडचणी घेऊन लोक येतात त्यांचे प्रश्न ते मार्गी लावण्यामध्येच मग्न असतात, त्यांचा तो दिवस त्याच्यात जातो. परंतु राष्ट्रवादीच्या घडीकून त्यांना आधी विचारणा करण्यात आली, ज्यावेळेस ते तयार नव्हते त्यावेळेस त्यांना तयार करण्यात आलं आणि ज्यावेळेस तयार झाले त्यावेळेस त्यांना डावलण्यात आलं. यानंतर पप्पू कागदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांची खतखत व्यक्त केली. पप्पू कागदे आपल्यासोबत आहेत, नेमकं काय झालं होतं हे जाणून घेणार आहोत. सर, आम्ही तुम्हाला अनेक वेळा पाहिलंय, तुम्ही तुमच्या कामात मग्न असतात. मला वाटतं ही कार्यकारिणीच्या निवडणुकीमध्ये पडण्याची तुमची मुळात इच्छाच नव्हती.
बरोबर आहे. जेव्हा बीड नगरपालिका हे एस सी प्रवर्गाला घोषित झालं आणि त्यानंतर अनेक माझे मित्र कंपनीतले सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक जण मित्र होते आणि त्यांनी सुरुवातीपासून की आपण लढलं पाहिजे, परंतु माझी स्पष्ट भूमिका होती की ह्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यासाठी आणि ह्या कार्यकर्त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत. परंतु पुन्हा बरेचसे राजकीय माझे मित्र असतील त्यांनी आग्रह केला की आपण ही निवडणूक लढवावी आणि आपण जर ही निवडणूक लढवली तर निश्चितपणे बीड शहरामध्ये एक चांगलं म्हणजे उमेदवार म्हणून किंवा नगराध्यक्ष म्हणून हा लोकांसाठी काम करण्यासाठी आपण लोकांचे कामं कराल ही अपेक्षा होती. आणि त्या अनुषंगाने मग कार्यकर्त्यांनी फार आग्रह केला. मी कार्यकर्त्याची एक बैठक घेतली सर्व शहरातल्या आणि त्याने आग्रह केला की ही निवडणूक तुम्हीच लढवली पाहिजे, त्या खुर्चीला आपणच नाही देऊ शकता. मग मी कार्यकर्त्याच्या जेव्हा भावना त्याने माझ्याकडे व्यक्त केल्या त्यावेळेस मी तयार झालो आणि त्यावेळेस आपल्याला ही सर्व गोष्ट माहिती आहे की मग मी लढण्यासाठी तयार झालो. असं
पण तुम्हाला काय वाटतं, का डावललं तुम्हाला? कारण की
मला मी अजून कुणाला सुद्धा विचारलं नाही मला का डावललं, माझा काही प्रश्नच नाही. मी एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. एक तर मी कुठेही कुणाला तिकीट मागण्यासाठी मी कुणाच्याही दारामध्ये गेलो नाही, माझ्याकडे चाले, मला तयार केलं आणि मी निवडणूक लढण्यासाठी तयार होतो.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आर्थिक व्यवहारामध्ये हे तिकीट दिलं वगैरे असं काही आहे?
बरोबर आहे की या शहरामध्ये काही नगरसेवक, माजी नगरसेवक असे आहेत की त्यांचा अवकाफ जमिनीचा मोठ्या प्रमाणामध्ये शहरामधल्या ज्या जमिनी आहेत ते त्यांना त्यांच्या नावावर करायच्या, त्यांना नगरपालिकेतून पी टी आर घ्यायचं, ते सक्रिय झाले. पुन्हा वाळू माफिया सक्रिय झाला, भूमाफिया स सक्रिय झाला. हे सगळे लोक जे आहेत नंबर दोनची मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये जो काळा धंदा चालतो हे चार पाच लोक आहेत आणि ती सक्रिय झाले आणि त्यांनी त्यांच्यावर दबाव टाकला. एक मला एकंदरीत असं दिसतं. आणि ह्याच्यामध्ये मी पुन्हा स्पष्ट सांगतो की अर्थव्यवहार झालेला आहे, हे शंभर टक्के खात्रीने सांगतो. हे काय म्हणजे तिकीट कापण्याचं म्हणजे जो काही ते निर्णय झाला त्याच्यामध्ये हा सुद्धा मुद्दा आहे. दोन मुद्दे आहेत. एक तर त्यांना पी टी आर नावावर करायचे आहेत अवकाफ जमिनीच्या, आणि ते सगळं करण्यासाठी त्यांना माहीत आहे मी जर उद्या खुर्चीवर बसलो, नगराध्यक्ष म्हणून जर मी उद्या खुर्चीवर बसलो तर मी हे चुकीचे काम कधी करणार आहे हे त्यांना माहीत आहे. हे मी असल्या गोष्टीला कधीही बळी पडणार नाही हे त्यांना माहीत आहे. मी अवकाफ जमीन म्हणजे जे मुस्लिम समाजाची देवाची जमीन मी कसे काय देणार? मुस्लिम समाजाचं मध्ये माझे कार्यकर्ते आहेत, मला चाहणारा वर्ग आहे, मी म्हणजे असले काळे धंदे करणार नाही हे माहीत झाल्यानंतर ही टोळी सक्रिय झाली.
तुमची पत्रकार परिषद झाल्यानंतर काही वेळातच आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला, तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त केली त्यांनी, यावर तुमचं मत?
नाही चालतं ना, त्यांनी दिलगिरी व्यक्त केले ते म मला केली माझ्यासाठी, परंतु ज्या गोष्टी घडल्या पप्पू कागदे ह्याच्यामध्ये नाही आहे. समाज ज्या पद्धतीने त्यांनी तिकीट दिलं त्या मुस्लिम समाजाला दिलेलं आहे प्रतिनिधित्व. माझा राग हो हा आहे. राष्ट्रवादीने जर एखाद्या मातंग समाजाचा असेल जो कार्यकर्ता आहे, चर्मकार समाजाचा जो कार्यकर्ता आहे, किंवा बौद्ध समाजाचा कार्यकर्ता त्याला जर दिले असते तर मला कुठलाही राग नव्हता. परंतु एक अशी समाजाची भावना झाली की एस सीचा नगर अध्यक्षासाठी एस सीला सुटलं आणि तुम्ही मुस्लिमला तुम्ही प्रतिनिधित्व देता. आपण आता बघतो, तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, शेख मुजीब प्रत्येक वस्त्यामध्ये त्याचा व्हिडिओ तो लिडिंग करतोय, तो लिडिंग करतोय. म्हणजे तुम्ही सरळ सरळ तुमची जी प्रवृत्ती आहे ही दिसून आली, जातीवादी प्रवृत्ती. अजित पवार असेल, भैयासाहेब पंडित असतील, आमदार विजय पंडित असतील, ह्यांची जातीयता ह्याच्यामध्ये दिसून आली. तुम्ही एस सीला टाळून एका मुस्लिम समाजाला तिकीट देण्यात आलं.
तुम्ही दुसरा एक आरोप केला होता, जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांनी दिले ते दोन तीन वेळेस निलंबित झाले भ्रष्टाचारामध्ये, काय आहे याच्यामध्ये?
त्यांनी म्हणजे ते मंडळ असतं, मंडळ अधिकारी म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी शंभर पाचशे रुपये काय घेतलेले, त्याच्यामध्ये सहा ते सात महिने ए सी बी सी म्हणजे लाचपूत खात्याच्या वतीनं त्यांच्यावर ट्रॅप करण्यात आला आणि त्याच्यामध्ये त्यांना पकडण्यात आलं. ते सहा ते सात महिने ते निलंबित होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. असे दोन गुन्हे दाखल आहे भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये. म्हणजे भ्रष्ट उमेदवार दिलेला आहे त्यांनी या माध्यमातून, स्वतः भ्रष्ट आहे, त्यांना उमेदवार सुद्धा भ्रष्ट दिलेला आहे. आणि म्हणून अशा म्हणजे एक चांगला चेहरा द्यायला पाहिजे होता, एस सीमधल्या खऱ्या खुऱ्या भीमकन्याला त्यांनी तिकीट द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी दिलेला नाही. आणि उलट एस सी समाजातल्या लोकांना डावलून एका मुस्लिम समाजाला देण्यात आलं. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना मुस्लिम आणि बौद्ध समाजामध्ये तिढा निर्माण करायचा का असाही प्रश्न निर्माण होतो. त्यांना म्हणजे बीडच्या उमापूर करायचं का असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे.
तुमचा राग जाणार आहे का किंवा तुमची भूमिका काय असणार आहे का?
माझी स्पष्ट भूमिका आहे की घडीला पाडण्यासाठी मी आणि माझे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्व तयार आहोत आणि समाज एक दोन दिवसामध्ये निर्माण जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. आता हे माझ्या काय एकट्यापुरतं नाही, हे काय माझ्या भावना दुखल्या नाहीत, ह्या पूर्ण दीन दलित शोषित पीडित समाजाच्या ह्या भावना दुखलेल्या आहेत आणि त्याचा निश्चितपणे त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना भोगावं लागणार आहे आणि आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ. अरे आम्ही तुम्हाला मोठं केलं, तुम्ही आम्हाला मोठं नाही केलं आणि तुम्हाला मोठं केल्यावर तुम्ही आमच्या मुडक्यावर पाय देता.
मुळात बीड नगरपालिका आपण पाहतोय की दोन हजार सोळामध्ये झाली, नंतर कोरोना काळाला खूप विलंब झाला. आता चांगल्या हातात नगरपालिका गेली तर जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लागतील, यासाठी कसं?
हो मला सांगा, आतापर्यंत निवडणुका लागल्या, कोणी विकासावर बोललं का? सगळे जातीवर बोलताय. कुणीही विकासावर बोलत नाही, मी विकास असा करेल तसा करेल, हे सगळे जातीवर बोलतात, जातीय गणित मांडतात. आणि मला वाटत नाही कोणी पण आलं तर काय होणार म्हणून याच्यामध्ये, कारण ते व्हिजन कुणाचं नाही आहे, कुणाचंही व्हिजन नाही आहे. फक्त मी निवडून कसं येईल आणि त्याच्यामध्ये कसे टक्केवारी खाईल ही स्पर्धा त्याच्यामध्ये चालू आहे.
दुसरा एक प्रश्न उपस्थित होतो, मला वाटतं केजची जी जागा आहे आमदारकीची ती आता आरक्षण उठून मला वाटतं बीड किंवा गेवराईमध्ये पडणार आहे. ह्या अनुषंगाने पंडित बीडमध्ये सक्रिय झाले असं काय वाटतं?
मला त्यांच्या बाबतीत काही सांगता येणार नाही, कारण त्यांचं राजकारण, त्यांची पॉलिसी ते ठरवणार आहे आणि मी त्यांचं म्हणजे मनातलं काही सांगू शकणार नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो की त्यांनी जे काही राजकारण केलं, सुरुवातीला मला तिकीट देतो म्हणले, माझ्या मोठ्या मोठ्या पेपरला बातम्या आल्या, माझ्या छबीचा, माझ्या प्रतिमेचा त्यांनी वापर केला आणि खाली जे कॅन्डिडेट्स आहेत ते कॅन्डिडेट्स उपलब्ध करून घेतले आणि ऐन टायमाला मला दूर केलं. ही अशी परिस्थिती आहे.
पण ना विजयराजे त्या दिवशी स्पष्ट बोलले, मी फक्त तुमचं नाव वरती पाठवलं, पण वरून जे काही पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी ते नाव
मला सांगा, अजित पवारला स्वप्न पडलं का इथं शेख मुजीब नावाचा माणूस आहे, त्याची बायको आहे, त्या बायकोला सासू आहे, ते त्यांना स्वप्न पडलं अजित दादांना?
म्हणजे
मी काय हो, माझ्या राजकारणामध्ये तीस ते पस्तीस वर्ष तळागाळामध्ये काम करण्यामध्ये ते काय बालिशपणाचं बोलणं आहे त्यांचं. ते मी नाव दिलं, दिलं तर दिलंच ना, नाव दिलं मग दुसरं कसं काय आलं हा प्रश्न आहे. तुम्ही नाव दिलं तर दुसरं कसं काय आलं? म्हणजे तिसरं नाव सुद्धा तुम्ही दिलं ना. सुरुवातीला दोनच नावं गेले, भीमराव वाघचौरे आणि माझं. मग हे तिसरं काय अजितदादांना स्वप्न पडलं रात्रीतून?
काय समाजाच्या समस्या आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही आता ह्या निवडणूक प्रक्रिया असेल किंवा नंतर आवाज उठवता?
माझा आणि निवडणुकीचा फारसा संबंध येत नाही. मी तळागाळातल्या लोकांचं काम करण्यामध्ये माझं मानस आहे. माझ्या ऑफिसमध्ये कुठल्याही समाजाचा गरीब माणूस येऊ, मी त्याला मदत करण्याची माझी ही भूमिका आहे पहिल्यापासून, लहानपणापासून, आणि मी ते करत आलो आहे. आणि माझं काम हे मी मरेपर्यंत संपणार नाही.
माझा शेवटचा प्रश्न आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण बीडकरांना तुमचं काय आव्हान असेल?
माझा एकच संदेश आहे की जी काही घटना घडलेली आहे, जी काही प्रवृत्ती आहे प्रस्थापित लोकांची, त्या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी आम्ही घडी पाडायचा निर्णय हा घेतलेला आहे आणि आम्ही घडीला त्यांची जागा दाखवून देऊ. अजितदादा पवार असतील, भैयासाहेब पंडित असतील आणि विजय पंडित असेल, या निवडणुकीमध्ये आम्ही आंबेडकरी जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
एक त्याला जोडून प्रश्न विचारतो, तुम्ही घडीला पाडताय पण कुणाला सपोर्ट करताय?
हे समाज ठरवणार आहे, मी ठरवणार नाही, पप्पू कागदे ठरवणार नाही.
ओके,
जो काही समाज निर्णय घेईल, जो पूर्ण तळागाळातले जे लोक, जे कार्यकर्ते, जे सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, सर्व स्तरातले विचारवंत असतील, ते सगळे मिळून निर्णय घेणार आहेत त्याच्यात.
धन्यवाद साहेब. ज्यावेळेस स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या जे काही भावना असतात त्याला ज्यावेळेस ठेच पोहोचते त्यावेळेस साहजिकच हे जे ते वक्तव्य करतायत, कारण की ते मुळामध्ये ह्या निवडणूक लढवण्याच्या तयारीत नव्हते, त्यांना ऐन वेळेला डावलण्यात आल्यामुळे त्यांची जी काही भूमिका आहे ती आता समाज ठरवणार आहे. आणि मला वाटतं तुमची बैठक पण आहे ना, त्या बैठकीमध्ये तो निर्णय होणार आहे. पण घडीला इथं ते मत देणार नाहीत, कारण की जो काही उमेदवार देण्यात आलेला आहे तो त्यांना उमेदवारच मान्य नाही, अशी त्यांची जी ठाम भूमिका आहे त्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर गंभीरेसोबत मी जालिंदर धांडे, बीड.